काय? पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब ठाकरे यांचा. अरे गद्दार नीलम गोरेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे गद्दार कुणाचं? उद्धव साहेब आगे बढो,
हम तुम्हारे साथ. खाली डोकं वर पाय. अरे या भुलट्या गद्दार
गद्दार एकनाथ शिंदेचं खाली डोकं वर पाय.
निषेध असो.
गद्दार एकनाथ शिंदेचं
खाली डोकं वर पाय.
गद्दार नीलम गोरेचं
खाली डोकं वर पाय.
करायचं काय? करायचं काय? करायचं काय? आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, संजय राउत साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.
काय आंदोलन तुम्ही केलंय? काय काय नियोजन होतं आज?
आज काहीच आमचं नियोजन होतं. आज शिवरात्री, महाशिवरात्री आहे. तो आणतो सगळे, तो आणतो साई भक्त आणि शिर्डीमधले किंवा तालुक्यामधले सगळे लोक तो आणतो शिवरात्रीच्या पूजेमध्ये याच्यामध्ये व्यस्त होते. कोणाला काही याच्यामध्ये काही नाही, पण आम्हाला कल्पना भेटली का तो आणतो एकनाथ शिंदे गटाचे काही लोक तो आणतो संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारणार, आंदोलन करणार शिर्डीमध्ये असं कळालं होतं. शिर्डी पोलीस स्टेशनला आम्ही ते सांगितलं की असं जर त्यांनी केलं तर आम्हाला प्रत्युत्तर तर आम्हाला ते आंदोलन करावं लागेल. आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं बुवा इथं होणार नाही. पण आम्हाला नंतर जी बातमी भेटली की बुवा ते गपचीत तो आणतो राहत्याला आंदोलन करणार आहे शिवाजी पुतळ्यापाशी. त्यासाठी आम्ही राहता पोलीस स्टेशनला आलो, त्यांना पण निवेदन दिलं, त्यांना पण सांगितलं की बुवा असा असा विषय आहे आणि ते आंदोलन करू राहिले, त्याला प्रत्युत्तरार्थ दाखल आम्ही पण आंदोलन करणार आहे. आणि आम्ही इथं आलो पोलीस स्टेशनला तर आता काय आलं का तो आणतो नेते कोणीच आले नाही आणि हे नाही, फक्त कार्यकर्त्यांना पाठवलं इथं. आणि कार्यकर्त्यांच्या ते म्हणजे पूर्वीपासून आम्ही सगळे एकत्रच काम केलेलं आहे आत्तापर्यंत. कार्यकर्त्यांची जेव्हा जागणारे हे लोक सगळे आणि कार्यकर्त्यांना तो आणतो कसं वेठीस धरायचं आणि कार्यकर्त्यांची कसं वापर करायचं हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि हे सगळं तो आणतो जग जाहीर आहे, तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे. त्यासाठी आज मी तो आणतो नीलम गोरेंच्या विषय यांना एवढा पुळका आहे तर यांच्यामधले सगळे कार्यकर्ते माझ्या सांगत त्या टायमाला तर गोडियाचे बिल तो आणतो बाळू जाधवून दिले असेल, मी दिले असेल, सचिन कोतेने दिले असेल, तर आम्ही स्वतः बिल द्यायले गोडियाचे. त्याच्यानंतर नाना बावकेने तो आणतो काही बिलं दिले. आणि तसं पाहायला गेलं तर मंदिर गेट 3 नंबरच्या शेजारी तो आणतो लुट्यांचं दुकान आहे, तिथं पण तुम्ही विचारू शकता, तिथून हार प्रसाद हे घेतलं तो आणतो मी स्वतः घेऊन दिले, तो आणतो त्याचे पैसे सुद्धा कधी दिले नाही. या अशा नीलम गोरे आणि त्यांनी तो आणतो साधुसकीच्या रूपात सांगायचं तो आणतो. माझं म्हणणं आहे तो आणतो जर त्यांनी जर दर इलेक्शन म्हणजे ज्या टायमाला त्यांना आमदारकी भेटेल त्या टायमाला 2 मर्सिडीज दिल्या, तर तो म्हणतो 8 मर्सिडीज पाहिजे होते. आणि उद्धव साहेबांना तो म्हणतो तर 36 आमदार आले, 36 दुने किती आले, तो म्हणतो 100 काहीतरी होता, तो आणतो तेवढ्या मर्सिडीज त्यांच्या घरी उभे राहायला पाहिजे होत्या. त्यानंतर दुसऱ्या वेळेस पण 40-50 आमदार आले, त्या टायमाला पण दुप्पट मर्सिडीज उभे राहायला पाहिजे होत्या. मर्सिडीज कोणाला पाहिजे होतं काय? आज त्या टायमाला तो म्हणतो मला चांगला आठवतो, कमलाकर कोते, मी, आम्ही सगळे सगळे होतो आणि खडेवाले बाबा होते. त्या तिथं तो म्हणतो एक लेडीज मॅटर होता, तो म्हणतो त्या लेडीज मॅटरमध्ये कोणी सेटलमेंट केली, कोणी पैसे खाल्ली, त्याचं सुद्धा ओपन झालं पाहिजे. त्यानंतर एक ते भिल्ल समाजाच्या मुलीचा एक मॅटर झाला होता, तो सुद्धा तो अर्धे सोडून का बरं गेला तो म्हणतो काय. तर या असे बरेचसे प्रकरण आहे आणि त्यांच्यासाठी आमचे शिवसैनिक त्यांचा पाठिंबा घेतात. तो म्हणतो त्यांना सगळं माहिती असून पण ते म्हणतात संजय राऊत, संजय राऊत काय असेल त्याच्याशी साईबाबाला माहिती आहे. पण एक गोष्ट का हा विषय तर तो आणतो सगळ्या शिर्डीला माहिती आहे का तो आणतो कोतेबाबत मॅटर आणि ती काय शन्नू काहीतरी शन्नू काळे प्रकरण होतं, त्याच्यामध्ये पण यांनी इंटरेस्ट घेतला होता. त्या टायमाला किती पैसे घेतले आणि काय केलं त्यांनी आणि ते मॅटर कसं मिटलं याची पण चौकशी व्हावी.
तुमचा असा आरोप आहे का की नीलम गोऱ्हे ह्या शिर्डीच्या प्रकरणात पैसे घेऊन त्यांनी मॅटर
मग मॅटर जर मिटला नाही, मिटवलं कसं काय त्यांनी? तो आणतो जर त्यांनी अर्ध्यावर का सोडला? तर त्या विषयात तो आणतो शिक्षा व्हायला पाहिजे होती कोते बाबांना पण, आणि त्या शन्नू काळे प्रकरणात तो जो PI होता त्याला पण शिक्षा व्हायला पाहिजे होती, ती का नाही झाली याचा पण विचार तुम्ही केला पाहिजे. तो आणतो पत्रकारांना विनंती काय का बा तुम्ही एक बाजू नका पाहू तो आणतो. आणि इतके दिवस नीलम गोऱ्हे का बोलल्या नाही, आताच काय झालं त्यांना?
कुठले कुठले पैसे तुम्ही नेमके नीलम गोरेंचे कुठले कुठले बिल तुम्ही भरले?
आणि गोडियाचे बिल तू आणतो बाळू जाधव मी झालं सनेन संचय नंतर पहिले स्टार्टिंगला गोडियाला थांबायचे, गोडियाचे बिल मी स्वतः दिले, बाळू जाधवनी दिले तो आणतो. त्यानंतर आपलं जे पुष्पांजली फुलभांडार आहे तिथले सुद्धा बिल मी स्वतः दिले. आणि त्यांना नंतर एक काही वेळा त्यांचं इतकं म्हणजे उमरेटपणा होता, ज्या टायमाला तो आणतो आपल्या शिर्डी नगरपालिकेत इलेक्शन लागलं त्या टायमाला त्यांना म्हणलं मी मॅडम आता तुम्ही इथं चावडीपासून चालले आहे, तो आणतो मारुती मंदिरापुढे नारळ फोडत कारण 2 मिनिट नाही मी दर्शनाला आले म्हणे. त्याच्यानंतर मी त्यांच्या संग बोलायचं सोडून दिलं. हा विषय खरा आहे, त्यांना पण विचारा, त्यांच्या तोंडावर मी हे फेस करू शकतो.
ठाकरे गटाची राहणार काय
तिच्या विरुद्ध काय आंदोलन करणार आहे? जिने बाबाच्या तिथं फुकट दर्शन घेतलं, फुकट खाल्लं, ते पैसे दे एकदा, आमची बिलं भरलेली आम्ही, आमचे पैसे दे, मग तू उद्धव साहेब आरोप कर. आपली किती गावकरी उद्धव साहेब आरोप करणं इतकी आपली अवकात पण नाही आहे. तिने बोलू नये, आपण तिने साईबाबाची शपथ खावा. काही इथं शिर्डीत आल्यानंतर कधी दर्शनाचे पैसे दिले, जेवणाचे बिलं भरले, सर्वसामान्य उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांनी, उद्धव बाळासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी बिलं भरले का आम्ही नेता म्हणून तिला डोक्यावर घेतलं. आता जर ती जर असं उलटं करत असेल ना तर त्यांना नाही, ह्या बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, हे सोडणार नाही. तुम्ही जिथे इथं खाल्लं असेल ना ते सगळं बाहेर काढणार, सगळे बिलं तुमच्याकडून वसूल करणार. आणि एवढ्या उद्धव त्या इथं स्वतःला खूप हे समजत असेल निष्ठावान, तिने बिलं आणून द्यावा एकदा आणि मग बोलावा, मग राज्यावर बोलावं तिने. हे फुकट खाऊ आमची नाही करायचं, आम्ही हॉटेलचे बिलं भरले, कष्टाचे पैसे आमचे आले, आमचे पैसे आणून द्यावा, आमचं जाहीर राहावं नाही त्यांना. आणि खोटं असेल तर तिने साईबाबाची शपथ घ्यावा आणि मग सांगावं कधी बिल भरलं तिने.
शिवरात्रीच्या निमित्तानं आपण सगळे हिंदू धर्मामध्ये आपण उपवास पाळतो, उपवास धरतो आणि आजच्या दिवशी खोटं बोललं जात नाही.
हे सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहे. आज गद्दार गटाकडून शिर्डी आणि राहत्यामध्ये कार्यक्रम होता असं आम्हाला समजलं आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी या आत्ताच आमचे सचिन भाऊ असतील, संजू भाऊ असतील, यांनी आता सांगितलं नीलम गोऱ्हे या शिर्डीमध्ये येऊन त्यांना जर साधं भोजनालयामध्ये जेवण न्यायचं असेल तर त्यांना भोजनालयामधलं जेवण कधी आवडलं नाही. त्यांनी सांगितलं मला गोरडियामध्ये घेऊन चला. अशा पद्धतीने या नीलम गोऱ्हे ज्या आज उद्धव साहेबांवर आरोप करतायत एका पदासाठी दोन मर्सडीज, आता त्यावर बोलण्यासारखं काहीच नाही. सगळ्यात महत्वाचं मी चॅलेंज करतो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, नीलम गोऱ्हे या कोणत्या हेतूने बोलल्या तो हेतू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यांनी गद्दारी केली ती फक्त पैशासाठी, पदासाठी हे गद्दारी करून गेले. उद्धव साहेबांनी यांना काय दिलं नाही. हा एकनाथ शिंदे जो एक छोटासा रिक्षावाला होता आज मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला. मी एकनाथ शिंदेलाच आव्हान करतो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, आम्ही तुम्हाला चॅलेंज करतो, तुम्ही गद्दार आहात, हे नीलम गोऱ्हे ते आमच्यासाठी काहीच नाहीये. तुम्ही शिर्डीमध्ये या, नाही तर आम्ही त्या मुंबईमध्ये तुमच्या बंगल्यासमोर येतो. तुम्ही गद्दारी केली, अशा छोट्या छोट्या लोकांच्या डोक्यावर हात ठेवून उद्धव साहेबांवर भुकायला लावू नका. आम्ही जर बोलायला लागलो तर गद्दार एकनाथ शिंदे आणि नीलम गोऱ्हे आणि गेलेले सगळे 40-42 आमदार खासदार असतील, हे सगळे आरामखोर गद्दार आहेत. यांना निष्ठावंत शिवसैनिक यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी नीलम गोरेंना आव्हान करतो, नीलम गोऱ्हे तुम्ही म्हणतात मर्सिडीज द्यावं लागतात, मग तुम्ही 8 वेळा पदं भोगलीत, मग त्या सगळ्या मर्सिडीजचं बिल आपण या ठिकाणी शिर्डीमध्ये यावं, साईबाबांच्या समाधीवर हात ठेवावा आणि शपथ घेऊन सांगावं का मर्सिडीज दिलेलं तुमच्या समोर दिलेलं आहेत. त्यावेळेस सगळे निष्ठावंत शिवसैनिक सगळे सोडून देऊ आम्ही आणि सावलीला जाऊन उभं राहू, हे शपथ घेऊन मी साईबाबांची शपथ घेऊन सांगतो. आणि जर हे खोटं निघालं तर एक महिला म्हणून आमच्या सुद्धा शिवसेनेच्या रणरागिणी आहेत, त्याही तुम्हाला काय प्रत्युत्तर देतील नीलमताई हे तुम्हाला माहिती आहे. मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून या गद्दारांना सगळ्यांना एकदा पुन्हा आव्हान देतो, तुमची लायकी नाही उद्धव साहेब आणि संजय राऊत यांच्या प्रतिमेला चपलाचा हार घालण्याची. ते आम्हाला फक्त समजलं, ते तुमची सुद्धा लायकी नाही, तुमची ताकद नाही, पण त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी फक्त आम्ही बोटावर मोजणे इतके शिवसैनिक जमलो. आम्ही जर हाक दिली असती तर निश्चितच या नगर जिल्ह्यातून शेकडो हजारो शिवसैनिक या ठिकाणी आले असते. आता संजू भाऊंनी सुद्धा सांगितलं, जे विरोधातले शिवसैनिक आहेत ते सुद्धा निष्ठावंत आहेत, पण त्यांच्या ते काही ठेके असतील, टेंडर असतील, पैसे कमवच्या हिशोबाने शिंदे गटात गेलेत. उद्या शिंदेचा फुगा फुटल्यानंतर हे सगळे मातोश्रीच्या सावलीला येणार आहे. पुन्हा एकदा मी नीलम गोऱ्हे यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. नीलम गोऱ्हे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे त्या संजय राऊतचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
नीलम गोरेंचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आवाज कुणाचा? जय भवानी! जय शिवाजी! उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय राउत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय.
आमचे शिवसेनेच्या जे संविधानिक पदावर आहे नीलमताई गोरे, त्यांच्याविषयी संजय राऊत हे खालच्या पातळीवर जाऊन बोलले. त्याच्याबद्दल आम्ही फक्त जाहीर निषेध करण्यासाठी सर्व शिवसैनिक पदाधिकारी राहता पोलीस स्टेशन येथे जमा झालो होतो.
जोडे मारो आंदोलन करणार होते, मात्र तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलं आहे, काय नेमकं?
नाही नाही, हे चुकीचा संदेश गेलेला आहे सगळा. जोडे मारू आंदोलन वगैरे असं काही नियोजन झालं नव्हतं आमचं. आमचं फक्त नियोजन असं होतं, आता हे काय झालं, कालवाकालवी झालेली सगळी.
मात्र तुम्ही आंदोलन करणार म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक पण आलेले आहेत, ते तुम्हाला विरोध करताय.
संविधानाने त्यांना विरोध करण्याचा अधिकार दिलेला आहे, तसं आम्हाला पण विरोध करण्याचा अधिकार दिलेला आहे.
तुमचे नेते लोक आले नाही असा त्यांचा आरोप आहे, आम्हालाही दिसत नाही तुमचे नेते.
आता आमचे नेते आम्ही आहे ना, मी तालुका प्रमुख आहे, आधी वैद्यकीय कशा जिल्हा प्रमुख आहे, राहता शहर प्रमुख आहे, संघटक आहे, तालुका संघटक, याच्या पलीकडे काय नेते लागते? मुंबईतून तर नेते येऊ शकत नाही राहत्यामध्ये.
परिषदेच्या उपसभापती तथा आमच्या शिवसेना पक्षाच्या मुख्य प्रवक्त्या माननीय नीलमताई गोरे यांच्याविषयी उबाठा गटाचे संजय राऊत जे प्रवक्ते आहे, त्यांनी जी खालच्या भाषेत त्यांच्यावर जी टीका केली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज फक्त शिवसेना उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने राहता पोलीस स्थानकाला निवेदन दिलेलं आहे.
मात्र जोडे मारो आंदोलन करणार होते.
नाही, जोडेमारा आंदोलन वगैरे असं काही ठरलेलं नव्हतं, फक्त ठरल्याप्रमाणे आम्ही निवेदन देण्यासाठी इथं सर्व शिवसैनिक जमा झालो होतो.
मात्र तुम्हाला समोरच्या गटाकडून विरोध झाला.
विरोध करणं हे पक्ष संघटनेमध्ये चालू राहणार, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाची ताकद दाखवण्याचा अधिकार आहे.
तुमचं आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या गटाने हाणून पाडले.
नाही, हाणून वगैरे काही पाडलं नाही. आम्हाला जे करायचं होतं, आम्हाला फक्त निवेदन द्यायचं होतं, ते आम्ही माननीय पोलीस निरीक्षकांना ते निवेदन दिलेलं आहे.
विधान परिषदेच्या उपसभापती शिवसेनेच्या उपनेत्या नीलमताई गोरे यांच्या विरोधात जे संजय राऊत साहेबांनी जे चुकीचं विधान केलेलं आहे, खालच्या भाषेत त्यांनी ज्या गोष्टी बोललेल्या आहेत, त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक राहता तालुक्याच्या वतीने या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यासाठी आम्ही PI साहेबांना निवेदन देखील दिलेलं आहे. त्यांनी केलेल्या आरोपाचं उत्तर आम्ही असं देऊ शकतो का जनतेनेच त्यांना जोडे मारलेले, जनतेनेच त्यांना जोडे मारलेले आहे. आपल्या मतांच्या रूपाने जनतेने त्यांना त्यांचं उत्तर देऊन टाकलेलं आहे. त्यांना जास्त बोलण्याचा आम्हाला काही गरज नाही असं आहे.